रामकृष्ण हरी मित्रांनो, बरेच जण म्हणत होते की महाराज तुम्ही व्हिडिओ बनवत जावा, व्हिडिओ चांगले बनवत आहो, तुम्हाला बोलता येतंय. तर या ठिकाणी हा व्हिडिओ बनवायचं म्हणजे आता तुम्हाला तर माहीतच आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेती करतो, सोबतच हॉटेल, दूध डेअरी वगैरे आहे, याचाही उद्योग पाहतो. परंतु शेतकऱ्याच्या मुलानं किंवा शेतकऱ्यानं आज जर खऱ्या अर्थानं परिस्थिती पाहिली तर शेतीला जोडधंदा म्हणून काही ना काही उद्योग हा केला पाहिजे. आणि म्हणून जवळजवळ मी ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यावेळेस आपल्या शेतामध्ये शेवगा केला होता आणि शेवगा केला असताना त्यावेळेस बाजारामध्ये ठोक भावामध्ये विकण्यासाठी जात होतो. त्यावेळेस व्यापारी लोक जे होते ते एकदम शेतकऱ्याचा पा माल जो होता तो एकदम कमी किमतीने घेत होते आणि त्याच्यामुळं ते शेवग्याच्या उत्पन्न आपल्याला परवडत नव्हतं. <clears throat> म्हणून एकदा असंच आपल्या आमच्या गावाजवळचा पाटोदा या ठिकाणी बाजार होता आणि त्या ठिकाणी मी गेलो शेवग्या शेंगा घेऊन विकण्यासाठी, ठोक देऊ देऊन यावं या भावनेनं गेलतो. पण त्या ठिकाणी गेल्यावर पन्नास पन्नास किलोचे दोन कट्टे शेवग्या शेंगा होत्या आणि व्यापारी दीडशे रुपयाला पन्नास किलो शेवग्याचा कट्टा हे ते मागत होते शेंगाचा. आणि त्याच्या मागचं जर आपण मेहनत जर बघितली, आज दीडशे रुपयाला काय आलंय, काहीच येत नाही. आणि त्याच्या मागची जर मेहनत बघितली तर खूप कष्ट, मेहनत ही मी स्वतः अनुभवलेलं होतं. फवारणी असेल, त्याला पाणी देणं असेल, शेवग्या शेंगा तोडून काढणं असेल, त्याची वर्षभर सांभाळणी करणं असेल. आणि त्या वर्षी खूपच मार्केट पडलेलं होतं. आणि आता पन्नास किलोचं शेवग्याचा शेंगा दीडशे रुपयाला बाजारात देऊन येण्यापेक्षा याला शेतामध्ये नेऊन जनावराला खाऊ घातलेलं परवडते असं मनाला वाटू लागलं. आणि मग तिथं मी काय केलं तर शेवग्याच्या शेंगा हे व्यापाऱ्याला न विकता स्वतःची कला घेऊन बसलो तिथं. मग व्यापाऱ्याला देऊन यायचं म्हणून आपण काय तराजू वगैरे काय सोबत नेला नव्हता, वजन काटा वगैरे काहीच सोबत नेला नव्हता.
पण त्या ठिकाणी जे गावातले दुसरे काही एक दोघ जण आपलं माळ विकण्यासाठी घेऊन आले होते त्यांच्याच बाजूला जाऊन बसलो आणि त्यांचाच वजन काटा घेतला आणि तिथंच पंधरा रुपये किलो म्हणून मोठ्यानं आपलं मोठ्या आवाजात आरडत वरडत त्या शेवग्याच्या शेंगा विकल्या. तर ज्या ठिकाणी आपल्याला दीडशे रुपये कट्टा हा व्यापारी मागत होता त्या ठिकाणी त्याच कट्ट्याचे पैसे एकाच तासाभरामध्ये आपल्याला हजार रुपये त्या ठिकाणी मिळाले आणि जवळजवळ आपला फायदा ही साडेआठशे रुपये झाला. मला या ठिकाणी फक्त शेतकऱ्याच्या पोरांना एवढं सांगायचं आहे की आपण आपल्या शेतातला माल जो आहे तो स्वतः विकायला आता शिकलं पाहिजे आणि आता ती वेळ आलेली आहे. आणि तिथूनच माझ्या मला वाटतंय खरं तर मार्केटिंग म्हणजे काय असते, मार्केटिंग सगळीच माहिती वरच्यावर मला हळूहळू आपल्या शेतातलं जे उत्पन्न आहे त्याच्यामार्फत मग परत शेतातलं कधीही काही उत्पन्न निघालं तर स्वतः मी डोक्यावरती पाटी घेऊन, कॅरेट घेऊन, डाल घेऊन हे स्वतः गावामध्ये विकायचो आणि त्याच्यामधून जे आपण व्यापाऱ्याला माल देऊन एक पट पैसे कमवणार होतो त्याच्यामध्येच आपण पाच पट पैसे हे स्वतः विकल्यामुळं आपल्याला मिळतात. त्याच्यामुळं आपण विकायला हे शिकलं पाहिजे, आपण विकायला कधीही लाजायचं नाही. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि जोपर्यंत आपण विकायला शिकत नाही, जोपर्यंत आपण लाज सोडून देत नाही, तोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाहीत. म्हणून यापुढं शेतकऱ्याच्या पोरांनी, शेतकऱ्याने असेल आपला स्वतःचा माल स्वतः विका, स्वतःचे प्रोडक्ट तयार करा आणि कच्च्या मालापासून पक्का माल तयार करण्यासाठी शिका. तर असं जर आपण केलं तर निश्चितच आपल्या जीवनाची प्रगती होणार आहे. रामकृष्ण हरी. या व्हिडिओमध्ये एवढंच. आमच्या चॅनलवरती आपण जर नवीन असाल, सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. यानंतर अशीच नवीन नवीन माहिती तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. रामकृष्ण हरी.